बारणे यांनी काम केले नाही म्हणणाऱ्या विरोधकांना मतदारसंघच माहीत नाही - आमदार महेंद्र थोरवे. खासदार श्रीरंग बारणे यांनी गेल्या दहा वर्षात मावळ लोकसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात काम केले असताना त्यांनी कामच केले नाही अशी टीका करणाऱ्या विरोधकांना हा मतदारसंघच माहीत नाही असे म्हणावे लागेल, असा प्रतिटोला कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जतमध्ये झालेल्या महायुती समन्वय समिती बैठकीत बोलताना लगावला. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी कर्जत खालापूर मतदारसंघाची महायुतीची समन्वय समिती बैठक कर्जत येथे संपन्न झाली. या बैठकीस खासदार श्रीरंग बारणे, भाजपचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार सुरेश लाड, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर, मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, प्रदेश सहचिटणीस भरत भगत, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष हनुमान पिंगळे, रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, तसेच किरण ठाकरे, दीपक बेहरे, नरेश पाटील, राजेश भगत, प्रवीण मोरे, विजय पाटील, भाई गायकर, शिवराम बदे, पंकज पाटील, संभाजी जगताप, संदेश पाटील, राहुल डाळिंबकर, प्रमोद महाडिक, हिरामन गायकवाड, सचिन कर्णूक, विजय सावंत, महेंद्र निगुडकर, जे पी पाटील, भगवान भोईर, सुधाकर घारे, भगवान चंचे, संतोष बैलमारे आदी पदाधिकारी उपस्थित होते. आमदार थोरवे म्हणाले की, गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली खासदार बारणे यांनी मावळ लोकसभा मतदारसंघात ऐतिहासिक विकासकामे केली आहेत. त्यामुळे संपूर्ण मतदारसंघाचे चित्र बदललेले आहे. विरोधकांकडे प्रचारासाठी कोणताही मुद्दा नसल्यामुळे त्यांनी धांदत खोटा प्रचार चालवला आहे. प्रत्यक्षात विरोधकांना हा मतदारसंघच माहीत नाही ही वस्तुस्थिती आहे. जनतेने मागील निवडणुकीत भाजप शिवसेना युतीला मते दिली होती. जनतेच्या कौलाचा आदर ठेवत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह आम्ही आमदार खासदारांनी भाजपाबरोबर राहण्याचा निर्णय घेतला, अशी भूमिका थोरवे यांनी स्पष्ट केली. सर्व मतभेद बाजूला ठेवून मोदींचे हात बळकट करण्यासाठी खासदार बारणे यांना निवडून द्या. महायुतीचा धर्म आपण सर्वांनी मिळून पाळायचा आहे, असे ते म्हणाले. कर्जत खालापूर मतदारसंघातून बारणे यांना सर्वाधिक मताधिक्य मिळवून देण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. Bureau report, news forty six Raigad, Karjat.